Hingoli नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये संतोष बांगर विरुद्ध नागेश आष्टीकर असा सामना रंगलेला आहे. ठाकरेंचे खासदार नरेश पाटील शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असं सूचक वक्तव्य बांगर यांनी केलं. इथूनच या दोघांमध्ये कलगीतुराही रंगलाय.
Hingoli त ऑपरेशन टायगरचं गणित जुळणार. खासदार नागेश पाटलांबाबत संतोष बांगर यांचा मोठा दावा.
आपल्याकडे मोठा गुंड आहे.
अहो, खासदार नागेश पाटीलच हे आमचे आहेत.
कॉमेडी अच्छी आहे असं म्हणत नागेश आष्टीकरांचा पलटवार.
लेकिन साला कॉमेडी बड़ी अच्छी कर लेता है.
Hingoli नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या दोन्ही गटात चांगलीच जुंपली आहे. काही महिन्यांपूर्वी शिंदे गटाच्या ऑपरेशन टायगरची चर्चा होती आणि आता पुन्हा एकदा ठाकरेंचे खासदार नागेश पाटील शिंदे गटात येणार असल्याचा दावा संतोष बांगर यांनी केला.
आपल्याकडे मोठा गुंड आहे.
अहो, खासदार नागेश पाटीलच हे आमचे आहेत. तुमच्या लक्षात आलं का? फक्त शरीराने तिकडे आहेत, बाकी सगळं तुम्हाला सांगतो की त्यांचं प्रेम आमच्यावरती आहे. गणित जुळणं म्हणून तिकडे आहेत. गणित जुळालं की नागेश पाटील दादा संतोष बांगर की जय म्हणणार, बाकी दुसरं काहीच नाही.
संतोष बांगर यांच्या दाव्यानंतर नागेश पाटलांनीही Facebook पोस्ट करत सावध राहण्याचा इशारा दिलाय. आम्ही जर गणित जुळवलं तर संतोष बांगर एका दिवसात जेलमध्ये दिसतील. गद्दार लोकांचं मानसिक संतुलन बिघडलं असून त्यांना सर्व जनता त्यांच्यासारखी बेईमानी दिसतीये. यांच्या काळ्या धंद्यामुळे असंख्य लोक आज बर्बाद होत आहेत, आत्महत्या करतायत. करोडो रुपयांच्या नकली नोटा त्यांनी निवडणुकीत आणल्या आहेत. याचाही हिशोब त्यांना लवकरच द्यावा लागणार, या आशयाची Facebook पोस्ट नागेश पाटलांनी लिहिली आहे. Hingoli त नगरपालिका निवडणुकीचा प्रचार जोमात चाललाय. Hingoli हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला, पण शिवसेनेतील फुटीनंतर इथे शिवसैनिक विभागले गेले आहेत. लोकसभा निवडणुकीत शिवसैनिकांनी ठाकरे गटाला साथ दिली आणि आष्टीकरांना विजयी केला. पण Hingoli विधानसभा निवडणुकीत मतदार संतोष बांगर यांच्या बाजूने उभे राहिले. त्यामुळे नगरपालिकेच्या लढतीत चुरस चांगलीच वाढली आहे. पण Hingoli त भाजपनं स्वबळाचा नारा दिल्यानं तिरंगी लढत होणार आहे. अशा परिस्थितीत शिवसेनेच्या दोन्ही गटांना याचा फटका बसू शकतो. त्यामुळे संतोष बांगर मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं नागेश पाटलांनी म्हटलंय.
आता शिंदे साहेबाचं आणि फडणवीसाचं थोडंसं भानगडी चालल्या की लगेच आपल्या बांगर साहेबांना सुरू केलं की नागेश पाटील आमचेच, असंच आज नाही उद्या होणार, काय की गणित लागणार, काय की वजाबाकी गुणाकार ह्यो त्यो. ते बांगर साहेब काय कस काय Hingoli काय फिसकटला का काय, जरा वाळू घसरली वाटायला पायाखालची म्हणून हे चालू आहे का?
असं केल्याच्या नंतर काही फरक पडत नसते. नागेश पाटील काय चीज आहे सगळ्या दुनियाला माहित आहे. तुम्ही काही बोललं तरी काही फरक पडणार नाही. पण मला असं वाटायला लागलं की Hingoli मध्ये लय टर्या मारू लागले, काही जरासं कमी जास्त झालंय का?
नागेश पाटील फक्त Facebook पोस्टवरच थांबले नाही, त्यांनी संतोष बांगर यांचा जुना व्हिडिओ पोस्ट केलाय. एकनाथ शिंदे बंडखोर आमदारांसोबत गुवाहाटीत दाखल झाल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे.
विनंती करायची आहे की ध्यानात ठेवा, शिवसेनेने ज्याने ज्यांनी गद्दारी केली त्याच्यावरती पुन्हा गुलाल उधळला गेला नाही. म्हणून माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे की पुन्हा तुम्ही सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांकडे तुम्ही या. 100% तुम्हाला साहेब माफ केल्याशिवाय राहणार नाही. पण माझ्या छत्रपती शिवरायाचा जो भगवा आहे, माझ्या बाळासाहेबांनी जो भगवा.
संतोष बांगर यांचा हा जुना व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर निवडणूक मजेशीर झाली आहे. जे संतोष बांगर उद्धव ठाकरेंसोबत राहण्याच्या आणाभाका घेत होते, बंडखोर आमदारांना रडत रडत माघारी येण्याची विनंती करत होते, तेच संतोष बांगर 2 दिवसांनंतर आमदारांसोबत दंड थोपटताना दिसले. त्यामुळे Hingoli चे मतदार कोणाच्या बाजूने उभे राहतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, NDTV Marathi.